भाजपमधून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या काका कुडाळकर यांनी शेवटी सोमवारच्या मुहूर्तावर आपली भूमिका पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. स्थानिक नेत्यांच्या नाकर्तेपणामुळे भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना दिशाच मिळत नाही. सिंधुदुर्गातील भाजपची अवस्था बांडगुळासारखी झाली आहे. त्यामुळे अशा दिशाहीन पक्षात राहण्यापेक्षा इथून बाहेर पडून काँग्रेससारख्या परंपरा असलेल्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला, असं काका कुडाळकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी त्यांनी भाजप आणि स्वाभिमानवर टीका केली. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विकास सावंत आणि काँग्रेसचे जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते.
या जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टी ही अत्यंत गोंधळलेल्या अवस्थेतील भारतीय जनता पार्टी, देशात राज्यात सत्तेत असणारा पक्ष असून सुद्धा स्थानिक नेत्यांच्या नाकारतेपणामुळे सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला योग्य दिशाच मिळत नाही. किंबहुना हे वरिष्ठ नेते योग्य दिशेनं नेऊ शकत नसल्यामुळे सातत्यानं भारतीय जनता पार्टीची अवस्था बांडगुळासारखी झालेली आहे. एकतर कधीतरी शिवसेनेच्या झाडावर उगवायचं, अन्यथा स्वाभिमानच्या डेळ्यावर जाऊन उगवायचं, फांदीवर जाऊन उगवायचं. काल ज्या पद्धतीनं प्रमोद जठार बोलले, आधी प्रमोद जठार स्वतः सातत्यानं एक भूमिका कधीच मांडत नाही. यापूर्वी त्यांनी विधानसभा लढवण्याची तयारी दाखवलेली होती. काल त्यांनी लोकसभा लढवण्याची तयारी दाखवली. आणि विशेष म्हणजे या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षावर ज्या पद्धतीनं स्वाभिमानने टीका केली आणि त्यामुळे नक्की भारतीय जनता पक्ष कोण चालवतं याचंच उत्तर मिळत नाही. कारण निलेश राणेंनी टीका केली, अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. आमदार माजी आमदार असलेल्याला ग्रामपंचायतीत निवडून येऊन दाखवावं असं आव्हान दिलं. त्यांच्याच संस्थापक अध्यक्षांना भारतीय जनता पार्टीचे दिल्लीतलं नेतृत्व जाहीरनाम्या समितीमध्ये समावेश करतात.
आणि त्यामुळे माझ्या भूमिकेचं समर्थन होतं की या ठिकाणची भारतीय जनता पार्टी ही कोणाला तरी चालवल्याला द्यायची आहे याची चालीव चाहूल लागल्यामुळेच मी बाहेर पडलो. आणि त्यामुळे या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीकडे कोणताही कार्यक्रम नाही, पक्षवाढीसाठी काम करण्याची तयारी नाही. या जिल्ह्यातल्या पक्षाचं नेतृत्व कोण करणार याचीही त्यांना कल्पना नाही, कारण सातत्यानं जठार, स्वाभिमान आणि त्यांचे पदाधिकारी मग नारायण राणे असतील, निलेश यांच्यावर सातत्यानं तोंडसुख घेत होते आणि त्याच पक्षाचे त्यांचे वरिष्ठ मात्र राणे साहेबांसाठी पायघड्या अंतरत होते. असं एक विचित्र चित्र भारतीय जनता पार्टीत सध्या. कालच वाचलं, या जिल्ह्यातलं आणखी एक लढाऊ नेतृत्व संदेश पारकर यांच्यावर दिलेली जबाबदारी पाहिल्यानंतर वाटतं की एवढ्या सक्षम नेत्याला ही दिलेली मोठी जबाबदारी आहे की त्याचं महत्त्व कमी करण्यासाठी केलेला अट्टाहास आहे. आणि विशेष करून सांगेन, या तीन मतदारसंघापैकी kudal मतदारसंघावर भारतीय जनता पार्टीची वक्री दृष्टी होती असे म्हटलं तर ते चुकीचं ठरणार. या मतदारसंघाची जबाबदारी कोणावर दिलेली नव्हती, या मतदारसंघात काय कार्यक्रम राबवावे याच्याबाबतची स्पष्टता नव्हती. आणि त्यामुळे माझ्या मनात एकच शंका येत होती की ज्याप्रमाणे इतर पक्ष सुद्धा kudal मालवणवर अन्याय करतात त्याच पद्धतीचा विचार भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी करतात आणि या मतदारसंघाला राजकीय दृष्ट्या मागे ढकलण्याचं काम करण्याचा यांचा डाव उधळून लावण्यासाठीच मला पार्टी सोडावी लागली.
आणि त्यामुळे भविष्यात मी भारतीय जनता पार्टीच्या हितचिंतक आणि कार्यकर्त्यांना आवाहन करेन की अशा या दिशाहीन आणि कोणाच्या तरी वळचणीला नेणाऱ्या नेतृत्वापासून मुक्त व्हा आणि काँग्रेससारख्या प्रवाहात आपण सामील व्हावं, जेणेकरून एका वेगळ्या विचारानं या जिल्ह्यात काम करता येईल. धन्यवाद.